वडील काँग्रेसमधलं बडं प्रस्थ. राजस्थानात त्यांच्या नावाला मोठं वजन आहे. तीन वेळा मुख्यमंत्रीपद उपभोगलेले वडील एकदाही निवडणुकीत हरलेले नाहीत. पण मुलगा मात्र पहिला पराभव पचवून पुन्हा रिंगणात उतरलाय. राजस्थानमधल्या जालोर सिरोही या मतदारसंघात अशोक गेहलोत यांचे चिरंजीव vaibhav gehlot पुन्हा एकदा आपलं नशीब लोकसभेच्या रिंगणात अजमवत आहेत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात बखर लाईव्हची खास नवी सिरीज चर्चा तर होणारच. या सिरीजमध्ये आपण बोलतोय vaibhav gehlot यांच्याबद्दल. वैभव मूळचे व्यावसायिक आता दुसऱ्यांदा लोकसभेसाठी उमेदवारी मिळवल्यानंतर जोमानं प्रचार करतायत. खरे, पण गेहलोत पिता पुत्रांसाठी ही अत्यंत प्रतिष्ठेची लढाई आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा सपशेल पराभव झालाय आणि अशोक गेहलोत यांचं नेतृत्व फिकं पडत असल्याचं सिद्ध झालं. तरीही त्यांच्या पुत्राला काँग्रेसनं पुन्हा संधी दिली आहे. vaibhav gehlot यांचा पूर्वी कार रेंटचा व्यवसाय होता. ते शिक्षणानं वकील आहेत. पुण्यातून त्यांनी लॉचं शिक्षण घेतलंय आणि क्रिकेटमध्येही त्यांचा विशेष रस आहे. राजस्थान क्रिकेट असोसिएशनचे ते अध्यक्ष राहिले आहेत. त्यांच्या विरोधात उभे आहेत भारतीय जनता पक्षाचे लुबाराम चौधरी. काँग्रेसच्या शहजाद्यासमोर भाजपनं एका निष्ठावंत आणि शेतकरी कार्यकर्त्याला त्यांच्या समोरच मैदानात उतरवलंय आणि त्यामुळेच राजपुत्र विरुद्ध सामान्य कार्यकर्ता अशी कडवी लढत या मतदारसंघात होणार आहे. त्यामुळे vaibhav gehlot यांच्यासाठी ही लढाई म्हणावी तितकी सोपी नाहीये. आधी एकदा पराभव त्यांनी पाहिलाय, त्यामुळे गेहलोत पिता पुत्रांसाठीची ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे आणि त्यामुळेच लोकसभेच्या निवडणूक मैदानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये vaibhav gehlot हे नाव सध्या चर्चेमध्ये आहे. राजस्थानचे माजी मुख्यमंत्री राहिलेले अशोक गेहलोत यांचे चिरंजीव vaibhav gehlot हे दुसऱ्यांदा राजस्थानच्या जालोर सिरोही या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांनी जोधपूर मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि भाजपच्या गजेंद्र सिंह शेखावत यांच्याकडून त्यांचा दारुण पराभव झाला होता. त्यामुळे आपल्या मुलाचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी गेहलोत परिवारानं ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. vaibhav gehlot त्रेचाळीस वर्षाचे आहेत. दोन हजार तीन मध्ये त्यांनी पुणे विद्यापीठाच्या I L S law कॉलेजमध्ये कायद्याचं शिक्षण घेतलंय. राजकारणाव्यतिरिक्त गेहलोत यांना क्रिकेटमध्येही खूप रस आहे. दोन हजार बावीस मध्ये सलग दुसऱ्यांदा राजस्थान क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. मात्र कालांतराने त्यांनी या पदाचा राजीनामा दिला. राजकारणात येण्यापूर्वी vaibhav gehlot कार रेंटल आणि कन्सल्टन्सी व्यवसायात होते. दोन हजार पाच मध्ये त्यांनी हिमांशी गेहलोत या बिझनेस वुमन सोबत लग्नगाठ बांधली. vaibhav gehlot यांच्यावर गेल्या वर्षी ईडीकडून कारवाई करण्यात आली होती. Trident hotel resort private limited आपल्याच मालकीच्या कंपनीचे शेअर्स दुसऱ्या आपल्याच मालकीच्या कंपनीला चढ्या भावानं विकल्याचा आरोप त्यांच्यावर होता.
जयपूर, उदयपूर, मुंबई आणि दिल्लीतल्या त्यांच्या प्रॉपर्टीवर ईडीनं धाड टाकली होती आणि त्यावेळी काही कोटींची संपत्ती बेहिशोबी असल्याचं समोर आलं होतं. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री बुट्टा सिंग यांचा हा मतदारसंघ रखरखीत असा हा प्रदेश आहे. इथल्या मतदारसंघात पाणी प्रश्न कळीचा आहे. भाजपला मानणारा पारंपरिक मतदार चौधरी, राजपूत, माळी, राजपुरोहित या मतदारसंघात आहे. त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. तर अनुसूचित जाती, माळी या मतांभोवती या मतदारसंघाचं गणित कायमच फिरत आलंय. त्यामुळे आदिवासी, चौधरी, पटेल या जातीची मतं इथं निर्णायक ठरणार आहेत. आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेस बरोबरच गेहलोत पिता पुत्रांनाही हा संघर्ष करावा लागतोय. सध्या राजस्थान हे काँग्रेससाठी काहीसं अवघड समीकरण बनलंय. त्यामुळे vaibhav gehlot यांच्यासाठीची ही लढाई सध्या सोपी नक्कीच नाहीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. या सिरीजमध्ये आणखी कुठला चर्चेतला चेहरा तुम्हाला बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.